नरेंद्र मोदीचं तोंड सकाळी पाहायला तयार होत नाही, कारण तो तेली आहे. आपके समाज, कुणबी समाज एकेकाळचे नागवंशी लोक गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून लोटतील. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यांची तोंड पाहावी, पण तेल्याचं तोंड पाहू नये. मागमा हात उसाच्या बाहेर, कोण गोवारी जात गोवारी, सोनार सख्या बहिणीची खाणा, धनगर कोळी माळी कोष्टी तीव्राची भीतीनं हातातला पोटऱ्या जायची होती, एवढी घाण ओकलेली आहे. आमच्या मुसलमान बांधवांविषयी तर काय, या धर्मकर्ता शूद्रांविषयी, या ब्राह्मणेतरांविषयी, या एकेकाचा हा नागवंशी समाज यांच्याविषयी जे घाण घाण म्हणीचा जो संग्रह ज्यामध्ये ओतप्रोत भरलेला आहे त्याचा निषेध करून बाबासाहेबांनी जाळून टाकला पाहिजे असे आदेश दिले. या गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून देण्यामध्ये आपण यशस्वी ठरलो होतो तर सुनामीच्या लाटा जशा उसळतात तशा धर्मांतराच्या लाटा उसळल्या असता.
काय आलं नाही होत चालू
आजही मनोज जरांगे सारख्या पाटील स्वाभिमानाची लढाई लढत आहे. आमचं आरक्षण कुठे केवळ कल्याण हा संपूर्ण समाज जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे केले.
त्याच्या. आई जवळ त्याच्या आईच्या नाडे.
या ठिकाणी या मानवंदना आपल्या 500 शूरवीर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं झालं जय बुद्धमय करण्याचं, त्यामुळं ही संपूर्ण उर्मी या 1 जानेवारी दरवर्षी बाबासाहेब जर केलं असतं, शेंडीवाले दानववाले जसे सत्तेवर आले त्याच्या अगोदर आपण सत्तेवर आणू, ते रक्ताचा एकही थेंब न सांडता न्याय हे या देशाचं संविधान केवळ एका देशापुरतं नव्हे, साऱ्या जगापुरतं लागू होणार आहे.
मलाच बसायचं होतं, मला आता उभं राहून राहून कंटाळा आला होता. अरे यार, यांना काढ ना म्हणा, हा झेंडा
ही सारी मनोभूमिका बाबासाहेबांचं हे जे विजयस्तंभ प्रेरणास्थान.
चेंज केला का?
होती ती व्यवस्था आपण इथे आलेलो आहोत तेव्हा आपण त्या गरज आहे.
दिला का पासवर्ड? हा,
आज जग तिसऱ्या महायुद्धाच्या चायना आणि तैवान या.
झालं.
जन्म.